ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळमध्ये ग्रामदैवत बुवाफन महाराजांना साकडे घालून सरूडकरांच्या प्रचाराला सुरुवात. शिरोळमधून उच्चांकी मतदान सरूडकरांना देणार पाटील. आज शिरोळमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा प्रचार शुभारंभ ग्रामदैवत बुवाफन महाराज यांना साकडे घालून नारळ फोडून करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांची भली मोठी फौज दत्त कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं उभा करण्यात आली. प्रचारात कोणती हयगय करायची नाही, दररोज प्रचार रॅली व घर टू घर प्रचार करून आपली भूमिका पटवून देण्याचा निर्धार करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी बोलताना दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील म्हणाले, आपले पै पाहुणे मित्र परिवार यांना फोन करून मशाल चिन्हाला मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करा असे म्हणाले. पाहूया काय म्हणतात ते.
खरं म्हणजे सर्वांगानं या तालुक्यातल्या लोकांना माहिती झालेलं आहे आणि शिरोळमध्ये तरी अत्यंत सुज्ञ विचारवंत आहे. आता राजकीय परिस्थिती काय चालू आहे आणि त्याला आपण कशा पद्धतीनं जायला पाहिजे हे सर्वांना कळलेलं आहे. म्हणून तेच तेच विचार करणारे सांगणं हे बरोबर नाही. आणि शिरोळ गावामध्ये जी सुरुवात होती ती सगळ्या तालुक्यात सुरुवात होती, म्हणून तुम्ही आज या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरुवात केला आणि आपण आबांना चांगल्या पद्धतीने निवडून आणण्याची दृष्टी ठेवून या ठिकाणी काम करतोय. आणि या ठिकाणी यावेळेला महाविकास आघाडी म्हणजे एक पक्ष नाही आहे, सर्व घटक पक्ष, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट, उद्धव ठाकरे शिवसेना आणि इतर घटक असे सगळे पक्ष एकत्र येऊन महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचं दृष्टी ठेवलेली आहे. आणि सर्व समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन आबांना निवडून आणणं, मशाल चिन्हावरती शिक्का मारणं, बटन दाबून त्याला निवडून आणणं हे काम करायचं आपल्याला. आणि त्या शिरोळमध्ये प्रत्येक घरापर्यंत मशाल हे चिन्ह पोहोचवण्याचं काम करा. आणि मगाशी रणजितनं सांगितलं तसं आपले पै पाहुणे कुठे असतील, मित्रमंडळी कुठे असतील, त्यांना आपण फोन करून सर्वांना सांगणं किंवा भेटणं आणि मशाल ही चिन्ह अत्यंत खबरदारीनं सांगून लक्षात ठेवायला लावणं आणि मतदान करून घेणं ही दृष्टी ठेवण्याची प्रयत्न आपण सर्वांनी करावं.
पाठीमाग जा की हो.
शिरोळमधून आणि तालुक्यातून सरूडकरांना उच्चांकी मते देऊ असा विश्वास यावेळी रणजितसिंह पाटील यांनी व्यक्त केला. पाहूया काय म्हणतात ते.
आज आपल्याला देशाची दुसरी स्वातंत्र्य लढाई लढायची आहे. आपल्याला या गुलामगिरीतून आणि हुकुमशाहीतून आपल्या देशाला बाहेर काढायचे अशी आज वातावरण आहे. आणि आपल्या सगळ्यांना जे चटके बसलेले आहेत या 10 वर्षामध्ये, महागाईचे असतील किंवा आपल्या शेतीमालाच्या दराचे असतील किंवा आपल्या आरक्षणाचे असतील, या सगळ्या गोष्टींचा जर आपल्याला बदला घ्यायचा असेल आणि आपली लोकशाही जर टिकवायचं असेल, आपलं संविधान जर टिकवायचं असेल आणि पुढच्या वेळेला आपल्याला मतदानाचा अधिकार जर आपला अबाधित ठेवायचा असेल तर आपल्याला ही लढाई आपल्याला जोमाला लढायची आहे. आपले उमेदवार अत्यंत उच्च शिक्षित, निष्कलंक आणि अतिशय चांगल्या स्वभावाचे आपल्याला दिलेले आहेत. त्याबद्दल आपण महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे आभार मानले पाहिजे की आपल्याला एक चांगला पर्याय, आपल्याला हक्काचा एक माणूस आणि आपल्याला एक चांगला माणूस असा त्यांनी आपल्याला उमेदवार म्हणून दिलेला आहे. आणि आता सत्यजित आबा हे सत्यजित आबा एकटे नाहीत, तुम्ही आम्ही सत्यजित आबाच आहे.
यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते बंटी देसाई म्हणाले, गुजरातमध्ये राष्ट्रीय पक्षाचा उमेदवारी अर्ज बाद करून माघार घ्यायला लावून भाजपाने लोकसभेची जागा बिनविरोध केली, हे लोकशाहीला घातक आहे असं म्हणत खरपूस समाचार घेतला. पाहूया काय म्हणतात ते.
सत्यजित आबांच्या प्रचारासाठी आपण जमलेले सर्व कार्यकर्ते मित्रांनो, ही इलेक्शन अतिशय महत्वाची आहे, कारण न्याय विरुद्ध अन्याय ही लढाई आहे. महाराष्ट्रात गेले 2 वर्ष जे महाराष्ट्रात आपण चित्र पाहतोय की दुसऱ्यानं जन्माला घातलेलं बाळ मांडीवर घ्यायचं आणि त्याचा दत्तक विधान करायचं आणि म्हणायचं ते माझंच आहे, आणि त्याबरोबर ते बाळ नुसतं दत्तक घेऊन थांबायचं नाही तर त्याच्या जनक पित्याची इस्टेट सुद्धा दाखवायची. हा जो प्रकार महाराष्ट्रात चालू आहे आणि हे पुढच्या पिढीला आपण काहीतरी चांगलं आणि शाश्वत राजकारण द्यायचं असेल तर या भाजपला गाठलं पाहिजे मित्रांनो. दुसरी गोष्ट, आज बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतोय भाजपचे खासदार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या व्यासपीठावर सांगतात की आम्हाला 400 पेक्षा जास्त हे पाहिजे, मताधिक्य पाहिजे किंवा सीट्स आम्हाला 400 पेक्षा जास्त बहुमत पाहिजे. तर 400 हा पाशवी बहुमताचा आकडा का? तर ह्या लोकांना संघाचं पुढच्या वर्षी 1925 साली संघ स्थापून 100 वर्ष होणार आहे आणि त्याच्या प्रित्यर्थ या मला वाटतं की या देशाची घटना ह्यांना कुठेतरी ह्या बदलायची आहे. बदलण्यापेक्षा ही बदलून दुसरी आणून तिथं बसवायची आहे, मनुवादी घटना आणून बसवायची आहे आणि ह्याच्या विरोधात हा लढा आहे. हा सामान्यांचा, शेतकऱ्यांचा लढा आहे, मजुरांचा लढा आहे, कामगारांचा लढा आहे, विद्यार्थ्यांचा लढा आहे, सर्वसमावेशक लढा आहे. कारण हा जे शासन आहे ह्या शासनाच्या कालखंडात फक्त 4च माणसांचा विकास व्हायला लागलाय, तो म्हणजे मोदी, शहा, अदानी आणि अंबानी. बाकीचा देश भिकेला लागला तरी चालेल. आणि हा नवीन जे फॅसिझम ह्या देशात निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे. परवा जर उदाहरण बघितलं आपण तर सुरत मधली घटना, सुरतमध्ये राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवाराची माघार होते, अर्ज बाद होतो, बाकीच्या 3-4 उमेदवारांना माघार करून लोकसभेला तुम्ही जर उमेदवार बिनविरोध आणत असाल तर इलेक्शन घ्यायचा अट्टहास करायलाच नसायला पाहिजे होता. कारण हे जर अनुषंगानं जर पाहिलं तर काय, या अनुषंगानं जर पाहिलं तर सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर या देशाच्या लोकशाहीला घातक आहे आणि या लोकशाहीसाठी लढा द्यायचा. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन.
यावेळी दरगू गावडे, शेखर पाटील, रणजितसिंह पाटील, BG Mane, Amarsingh Kamble, जिल्हा प्रमुख वैभव उगळे, मधुकर पाटील, विक्रमसिंह जगदाळे, धनाजी पाटील नर्देकर, शक्तिजित गुरव, दिलीप माने आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.